नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित badlapur मध्ये badlapur ची शान असलेल्या आगरी महोत्सव सध्या सुरू असून badlapur च्या आगरी महोत्सवाला अनेक नामांकित व्यक्तींनी आपली हजेरी लावली. यातच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही अगदी आपुलकीने badlapur आगरी महोत्सवाला आपली उपस्थिती लावत मी तुमच्या हक्काचा मुख्यमंत्री आहे, तुम्हाला लागेल तितका निधी मी बदलापूरकरांसाठी उपलब्ध करून देईल असं आश्वासन दिलंय. यावेळी अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, अतिरिक्त पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ, पश्चिम वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर तसेच आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध बॉलिवूडची गायिका नेहा कक्कड व तिचा पती रोहनप्रीत सिंग आल्यामुळे युवा पिढीने हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवत कार्यक्रमाचा अगदी मनमुराद आनंद लुटला. नेहा कक्कड यांच्या बॉलिवूड गाण्यांनी सगळ्यांनाच मंत्रमुग्ध केलं. badlapur च्या क्रीडा संकुल मैदानात भव्य आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे जिल्ह्यातून विविध शहरातून आगरी बांधव तसेच इतर बांधवांनी या आगरी महोत्सवाला गर्दी केली होती. Bureau report, Indian T V news.
आपला आगरी महोत्सव गेल्या चार वर्षापासून वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित करतोय आणि हा badlapur फेस्टिवल हा फेब्रुवारीमध्ये आहे आणि हा नवीन आगरी महोत्सवाच्या माध्यमातून देखील अतिशय चांगले कलावंत या ठिकाणी badlapur मध्ये या आगरी महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला ऐकायला मिळत आहेत. खरं म्हणजे badlapur पण आता त्याचा विकास होतोय.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.